नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत बेकरी स्टाईल rava cake. तर इथं सर्वात अगोदर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप इतका बारीक रवा घेतला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जाड रवा देखील वापरू शकता. तर त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा कप इतकी साखर. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त साखर घेऊ शकता किंवा त्याऐवजी पिठी साखर घेतली तरीही चालेल. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे अर्धा कप इतकं दही. हे रूम टेम्परेचरचंच दही आहे, फ्रीजमधली कोणतीही वस्तू आपल्याला वापरायची नाही आहे. त्यानंतर मी टाकलं आहे अर्धा चमचा इतकं पायनॅपल इसेन्स. तर इथं मी पायनॅपल फ्लेवरमध्ये बनवणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही व्हॅनिला फ्लेवरमध्ये बनवू शकता किंवा विलायची वापरली तरी देखील चालेल. तर इथं मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं आहे बॅटर. तुम्ही बघू शकता थोडंसं मला थिक वाटतंय, तर त्यामध्ये मी टाकणार आहे दूध. दूध टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर इथं मी फिरून घेतलं मिक्सरमध्ये. तर आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे बॅटरची. तर ठीक आहे, याच पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर याला आता आपण झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. छान असं फर्मेंट होईल, रवा छान फुलून येतो त्यासाठी. त्यानंतर इथं मी घेतला आहे केक बनवण्यासाठी टीन. तर इथं मी कुकरचा डब्बाच वापरणार आहे. तुमच्याकडे टीन असेल तर तुम्ही टीन देखील वापरू शकता. तर त्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे मस्त असं. तेल लावल्यामुळे काय होतं, केक इझिली डिमोल्ड होतो, तळाला चिकटत नाही. त्यामुळे ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी छान असं सर्व बाजूनी तेल लावून घेतलं आहे. आता त्यामध्येच मी टाकणार आहे एक ते दोन चमचा इतकं व्हॅनिला प्रीमिक्स. छान असं डस्टिंग करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व बाजूने. प्रीमिक्स छान लागलं पाहिजे अशा पद्धतीने. तर इथं आपला केकचा टीन तयार झाला आहे केक बेक होण्यासाठी. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. तर याला आपण साईडला ठेवून देऊया आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर इथं मी बॅटर चेक करून घेते. एकदा स्पॅच्युलाने मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अगोदरच्यापेक्षा आता ही कन्सिस्टन्सी थोडीशी थिक वाटत आहे, कारण रवा छान फुलला आहे, फर्मेंट झाला आहे. तर त्यामध्ये आपण काही गोष्टी ॲड करून घेऊया. तर इथं मी टुटी फ्रुटी टाकणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही ड्रायफ्रूट वापरू शकता, काजू, बदाम, किशमिश अशा पद्धतीने. तर एकदा छान मिक्स करून घेऊ.
आता त्यामध्ये आप-, मी टाकणार आहे येलो फूड कलर. कलर टाकल्यावर केक छान असं दिसायला पण छान वाटतो. तर एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही वापरला तरी चालेल. तर इथं मी छान असं मिक्स करून घेते. बघू शकता मस्त अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे बॅटरला. तर आता यामध्ये आपण टाकूया बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. तर त्यासाठी मी इथं अर्धा चमचा इतकं बेकिंग पावडर टाकणार आहे आणि पाव चमचा इतकी इतका बेकिंग सोडा टाकणार आहे. अशा पद्धतीने. तर एकदा पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर याऐवजी तुम्ही इनो वापरलं तरीही चालेल, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ऐवजी. छान असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी टाकणार आहे तीन टेबलस्पून इतकं तेल. इथं मी पळीचं माप माझं टेबलस्पूनचंच आहे, तर इथं मी तीन पळी इतकं तेल टाकलं आहे आणि ते देखील छान असं विस्करच्या मदतीने मिक्स करून घेऊया. छान असं एकजीव करून घेतल्यानंतर आपण हे बॅटर टीनमध्ये ओतून घेऊया. बघू शकता आता मी हे बॅटर टीनमध्ये ओतून घेणार आहे. हा केक ना खायला खूप छान लागतो. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. वरून मी थोडे टुटी फ्रुटी टाकते, ड्रायफ्रूट टाकले तरी चालतात. आता एक दोन तीन वेळा टॅप करून घेऊया, म्हणजे छान असं इव्हनली बॅटर स्प्रेड होऊन जातं. तर इथं मी केक बेक होण्यासाठी कढई ठेवली आहे, कढईमध्ये रिंग ठेवली आणि हा आपला तयार केक टीन आपण त्यामध्ये ठेवून देऊया. साधारण तीस ते पस्तीस मिनिटासाठी आपण केक बेक करून घेणार आहोत. तर वरनं मी झाकण ठेवलं आहे, पूर्णपणे कवर होईल अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे. तर तीस ते पस्तीस मिनिटानंतर आपण बघू चेक करून. तर तुम्ही बघू शकता केक मस्त असा फुलला आहे, छान फ्लफीनेस आला आहे केकला. तर इथं मी चेक करून बघितलं, पूर्णपणे क्लीन आहे. तर इथं आपला केक तयार झाला आहे. थंड करून घेतला आहे मी इथे आणि सुरुवातीला त्याच्या एजेस आपल्याला सैल करून घ्यायच्या आहे आणि इथं केक उपळा करून डिमोल्ड करून घेतला आहे. बघू शकता किती छान कलर आला आहे आणि छान असा स्पॉन्जी फ्लफी असा केक तयार झाला आहे. तर इथं मी कट करून घेते सुरीने. तर कट करताना देखील कुठेही केकचे क्रम्स निघत नाही आहे, इझिली असा कट होतोय.
खूप छान असा बेक झाला आहे केक. तर टेक्स्चर बघा तुम्ही, टेक्स्चर देखील खूप छान आलेलं आहे. छान असा रवाळ केक दिसतोय. तर याच्या आता आपण स्लाइस करून घेऊया. तर इथं मी केकची स्लाइस तयार करून घेतले आणि मस्त असे प्लेटमध्ये अरेंज करणार आहे. तर तुम्हाला मी दाखवते एक स्लाइस कट करून. मस्त असे कट होत आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, खूप छान असा केक तयार झाला आहे. तुम्ही देखील नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.